नमस्कार, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या बागा, परसबागा, टेरेस गार्डन अशी वेगवेगळी बघितली असेल, पण आज आपण जी टेरेस गार्डन किंवा परसबाग बघणार आहोत त्या आहेत सुप्रियाताई बागल, ज्यांचं यूट्यूब चॅनलवर 12,000 सबस्क्रायबर्स आहे. सुप्रियाताई बाकल यांची परसबाग अशी काय वेगळी आहे की आम्ही आम्हाला उमगलेल्या या महिला चॅनलवर त्यांना स्पेशल घेऊन आलेलो आहोत, तर हे त्यांच्या व्ह्यूने बघूया.
हे पेरूचं झाड आहे ताई, हे मी बाहेरूनच लावलेलं. हा, याला आणि अगदी खूप पेरू लागले आणि पेरू पण एक पिकलेला आहे तिथे.
हां, आणि पेरू पण पिकलाय. हां,
आणि इकडे मलबेरीचं झाड आहे हे.
हो,
हे मलबेरीचं झाड आहे, इथे मलबेरीचं झाड आहे आणि हे अशीच फुलाची, आणि तिकडे कमळ लावलेला आहे. हा पेरूच आहे. परत हे आपोआप उगवलेला आहे, तो मी विकत घेतलेला आहे. आणि हा परत पेरूच आहे, त्याच्यावर मी ग्राफ्टिंग केलेलं वेगळ्या याचं. आणि हे गुंज आहे, हे आहे गुंज.
अच्छा, हे आहे गुंज.
हा हा, हे गुंज आहे. याचे मी पानं कट केले, खूप लांब लांब वाढतात ते.
हां, हे ज्येष्ठमधाचं झाड म्हणजेच गुंजाचं झाड.
हा, हे लवंग आहे, हे लवंगचं झाड आहे, आपण जे खातो पानदानामध्ये. इथे मी फणसाचं झाड लावलेलं इथे छोट. हे आपलं चाफा आहे, लाल चाफा. आणि हे चंदनाचं झाड आहे, चंदनाचं झाड आहे. हा, हे रामफळाचं झाड आहे, हे रामफळाचं झाड आहे. आणि हे सीताफळ, याला कळ्या रामफळाला पण आल्या, सीताफळाला पण कळ्या भरपूर आलेल्या आहेत. आणि हे परत सीताफळ, मी इथे सीताफळ रामफळ याच्यासाठी लावले की त्याला जनावर खात नाही. आणि हे बोगनवेली, हा इथे पण.
ओ अच्छा, हां, मग मला तेच विचारायचं होतं, मग तुम्हाला याचा माकडांचा त्रास होत नाही का?
हा नाही, माकड तर सब आले तरी वरच्या टेरेसवर येतात, पण ते इकडे नाही आहेत.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि हे इथे मी ग्राफ्टिंग केलेले, हे बघ, हे इथे मी ग्राफ्टिंग केलेलं, गुलाबी कण्हेरला लाल कण्हेरची ग्राफ्टिंग केली. ही सक्सेस झाली. आता चाफ्याचा आहे, परत सीताफळ, आणि हा पेरू आहे. इकडे परत मी पेरू लावला, याला आता पेरू पण आलेले आहे.
हम्म.
छान.
ऊस होता तो तोडला का?
तो टेरेसवरचा काढला मी, खाली आहे आता, खाली लावला.
काढला का? अच्छा अच्छा.
हा, हे मोसंब्या,
तर हे जांभळ्या फुलांचं झाड कोणतं आहे?
याला खूप फुलं येतात.
हो, खूप.
हे भरपूर याला फुलं असतात.
हे पूर्णच वेल आहे ना हा? हो.
आता ते आईने तोडले सकाळी. तसं माझ्याकडे खाली सावली खूप येते ना, झूम करून.
ड्रॅगन फ्रुट्स आपल्याला वरून दिसेल तेल ना ते?
हो, पण खालून झूम करून घ्या,
हां, ते तर
कारण वरतून शूट नाही येणार त्याचे.
छान ड्रॅगन फ्रुट्स लागली आहेत ना.
हो, दोन वेळा तोडले पण आम्ही.
हो का?
हा,
हां, मोसंबी आहेत ना ही सगळी?
वरती पण आहे. हे इथे मोसंबी आहे, लागलेले आहेत हे इथे. आणि या पपईला आता पपया खालच्या तर आम्ही खाल्ल्या, आता वरती परत लागतात आहे नवीन बाग.
नवीन बार.
आणि हे कृष्णकमळची वेल आहे, सगळ्यात वरती गेलेली आहे ती.
थांबा.
जांभळं असेल ना हे?
लाल लाल
नाही, लाल आहे.
कृष्ण कमळ
लाल.
लाल आहे, लाल.
लाल आहे.
हो, तेच. आणि एक पांढरा की काहीतरी आहे ना एक, है ना?
हां, फ्रूट आहे तिला. हां, हे ॲपलचं आहे.
ओ,
अच्छा, असं असतं.
हां, आणि याला मी ग्राफ्टिंग केली आहे.
ॲपल आहे ना? हं.
हे जास्वंदाला मी ॲपलची ग्राफ्टिंग केलेली आहे.
ओ, हो.
थोडं सर हे इथे हे बघा, ग्राफ्टिंग दिसत आहे सक्सेस थोडी.
अच्छा.
मी तुम्हाला काढून.
हं, हं, हं. हां, ते नंतर मग आपण
हम्म हम्म.
हां,
करू. ठीक आहे. आणि ॲपलचं झाड इथे लागलं म्हणजे आपण जम्मू काश्मीरच म्हणतो तरी.
हां, नाही, ॲपल पण येत. ही लाल केळीचं आहे माझ्याकडे. असं केळी नाही, सोनकेळी तर आहेत माझ्याकडे, ह्या लाल केळीचं आहे हे फक्त.
लाल केळी की सोनकेळी? हां.
अच्छा,
या लाल केळीचा काही उपयोग वगैरे की आपल्या केळीसारखंच?
नाही, केळीसारखी केळी येतात त्याला.
अच्छा.
हे संत्र्याचं आहे ते.
हां.
हे संत्र्याचं झाड आहे.
हां.
हे नारळाचं आहे, पण याला खालून नारळ लागतात असं त्यांनी म्हटलं ऑनलाईन.
आणि ही कोणती मिरची?
अच्छा. हां, आमच्याकडे पण असलं.
ती मिरची आहे ना कोण?
हां, ती छोटी गोल.
कोण?
विलायची आपण खातो ती विलायची.
म्हणजे आपण हो.
हा, पांडदानातली
ओ, आणि हिरवी की आपली ती मोठी हिरवी.
आपली लाल हिरवी हिरवी. हा, आता वरून वरून माती.
अरे बापरे! म्हणजे विलायचीचं सुद्धा आणि स्मेल येतोय थोडा वेगळा ना?
हा हा, पानाचं बघा ना तुम्ही.
थोडा वेगळा स्मेल येतोय.
हे लिचीचं झाड आहे.
ओके.
हा, तिथे वरती गेलाय.
काळा काळा ऊस आहे.
आता थोडा मी दाखवू का तुम्हाला असं हलवून?
हो.
हे बघा किती उंच गेलेला आहे हा,
बापरे!
हो, मागे त्यांनी 30 फुटाचा दाखवला होता.
है ना? 30 फुटाचा मी दाखवला होता.
अगदी कर्व झालेला होता.
आणि ही बार्बाडोस चेरी आहे बघा, याला चेरी लागली आहे.
हो, किती सुंदर चेरी आहे ती.
हां, आणि हे चेरीचं फूल आहे.
बघू एक मिनिट का.
एक मिनिट. हां,
हां.
हे चेरीचं फूल आहे.
ओके.
आणि हे लिंबूचं झाड आहे, याला आता लिंबू आहेत. हे बघा, असं म्हणजे आता तोडणं चालूच असतं.
हां.
एक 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 आहे, म्हणजे असे खूप गुच्छाणी नाही आहे, तोडतो आम्ही, म्हणजे याचंच लिंबू घेतो.
हा कसला वेल आहे?
हा तोंडल्याचा वेल, वर्षभर हार्वेस्टिंग. माझ्या गार्डनमध्ये कधीही पहा, काही हार्वेस्टिंग नसली तर ही तो वरती गेलेला आहे बघा.
हो, ही तोंडली लागलेली आहे.
तोंडली आहेत ना, तो वरती वेल आहे पहा, तो दिसतोय ना, तो तोंडलीचाच आहे.
हो, आपण टेरेसवर गेल्यावर दिसेलच.
हा टेरेसवर. आणि इकडे या पपया आणि ही
छोटी छोटी रोपं तयार केली, अगदी काय म्हणतात यूज अँड थ्रोच्या कपमध्ये आहे ना?
हा, ही लिचीची रोपं आहे.
हां. ओके.
हा, ही जी दिसतंय ना लिचीचे बीपासनं, हा मी ते तयार केले.
ही बी दिसत. आणि ही का मग तुम्ही ऑनलाईन बोलवली का?
नाही नाही, लिची खातो ना आपण, तर ते त्याचेच जे आपण फ्रुट्स खातो की नाही लिची, हां बस तेच लावले, त्याची रोपं निघालेली.
ओके. हो ना, हो ना. अच्छा. ही पपया. हा, हे तर ऊस लावलेला दिसतोय मला.
हां, इथे ऊस लावले. हां, ऊस लावले मी.
केळी पण आहे ना?
हो
अच्छा, हा खाली पण एक ऊस लावलेला दिसतोय आणि यामध्ये पण.
हा, हे सगळे मी या बॉर्डरला आता ऊस लावले खाली.
हं.
पहिले वरती होते माझे ऊस, तर आता मी खालीच लावते असं म्हटलं. वरचं थोडं रिकामं केलं. हे लिचीचेच झाड आहे ते दोन जे आहेत दिसतात.
अच्छा. ही कसली आहेत? बापरे, किती छोट्या जागेत सुद्धा तुम्हाला आवडीनुसार गार्डनिंग कर.
हो, हे चिकूचे बीपासनं मी रोप तयार करतोय. केळीचं घड आलेलं आहे, हे इथनं येतं, येत आहे का अजून?
हो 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 हो, येतो येतो. छान झालंय झालंय. हे बघा,
हो. आणि मला वर्षात एक तरी घड असतोच माझ्या केळीला.
पांढरा कृष्ण कमळ. एखादं फुल बघायला भेटलं तर फार छान आहे.
नाही, आता मोसम नाही आहे त्याचा आता.
छोट्याशा जागेत केलेलं अगदी सुपर्ब गार्डन आहे. आता आपल्याला हा लाल कलरचा कृष्ण कमळ आहे ना,
हा, फुल दिसेल ताई आपल्याला. हे कळी दिसतं इथे वरती, वरती टेरेसवर.
सापडेल. मला लवंगाचं दाखवा, मला लवंगाचं झाड बघायचं.
हा हा आंबा बीपासून लावलेला आहे आणि ह्याला ग्राफ्टिंग केलं आहे मी दुसऱ्या आंब्याचं.
ओके.
हे इथे ग्राफ्टिंग दिसते,
ओके. हो, म्हणजे सहसा हां, हे ग्राफ्टिंग केलेलं.
इथे ग्राफ्टिंग आहे ना, हे ग्राफ्टिंग केलेलं.
ही ही आहे मिऱ्याची वेल.
ओके, मीरा.
हां, मिरा.
ओके.
तर हे खायच्या पानासारखं दिसतंय.
आणि हे खायचं
हां, तेच.
हे बघा, हे मिऱ्याचं पान आहे
पान आहे ना?
हां.
आणि हे खायचं पान आहे.
आणि हे खाण्याचं पान आहे. बघा, हे बघा दोन,
हे खायचं पान आहे.
हां.
हे खाण्याचं पान आहे आणि हे मिऱ्याचं पान आहे.
ओके, सारखंच दिसतं.
ते थोडं मलाच ओळख, म्हणजे ज्यांना माहिती आहे.
हां, त्यांना.
आणि बरेचदा आजूबाजूचे नेतात ना पानं,
हां, हां.
कपुरी पान आहे हे.
तर हे पण नेतात मग त्याच्यामध्ये.
हो.
हे लवंगचं झाड आहे.
लवंग ना?
आता याचं जे पान आहे ना, तुम्ही थोडं कुस्करून बघितलं ना तर असं सुगंध येतो लवंगसारखा.
हं, हं.
बघा, हां, हळद लावली आहे तिथे.
इकडे हळद आहे.
ए हो.
ताई, हे बघा लवंगचं झाड आहे, याचा वास बघा, कुस्करून घ्या आणि बघा असं.
छान स्मेल आहे, छान स्मेल आहे. हो ना? हां. इथे हळद ना?
हां,
ओके, ही हळद. चला आता टेरेसवर.
काय पाय असं घेतलं ना तर ग्रीनरी दिसते.
हं, हं.
असं तिरकं.
अच्छा, वयस्कर.
ही ही आहे प्लांटर मधली आजी आणि तो मुलगा तो तिथे दिसतोय तो.
ओके.
हा हा.
अच्छा, हा मुलगा.
हा हा मुलगा आहे
स्नेक प्लांट. हा.
ओके.
आणि ही सून आहे आणि हे दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी, नात आणि नातू आणि नात.
ही वाईफ. ओके.
हे असे प्लांटर्स, <laughs> स्नेक प्लांट.
ओके.
अरे वा, छान.
आणि त्याच्यावरचे स्नेक प्लांट्स बघा किती सुंदर दिसत आहेत.
हां.
छान कल्पना.
हे अंजीरचं झाड आहे आणि याच्यावर मी चिकूची ग्राफ्टिंग केलेली आहे, इथे, इथे आणि इथे पण अशी.
ओके. Okay, okay. एक उघडू आपण, म्हणजे तुम्हाला हे नसेल तर का?
आता हां, एक उघडू, ही उघडूया आपण.
हो, म्हणजे अंजीरला चिकू केले.
दिसतात आहे. हां, हे बघा पानं आले
पानं आले
आले पानं.
नवीन, है ना.
दिसतं ते. हां, हां. म्हणजे अंजीरवर चिकू त्यांनी.
ही सक्सेस झाली आहे.
हां.
थोडे दिवस ही पट्टी अशी राहू द्यायची. ऑइल can पासून बनवलेले आहेत ते.
ओके, ऑइल कॅनपासनं एक.
बरं, हे दोन स्नेक प्लांट जे आहेत ते वेगवेगळे आहेत का?
हां, एक वेरिगेटेड आहे. हे आहे झाडांचं खाद्य.
ओके. हे आहे आता टेरेस गार्डन. ओके.
हे माझ्या झाडांसाठी सगळं काही, म्हणजे याच्यामध्ये पेस्टिसाइड्स पण आहे आणि खत पण आहे. तर हे शेंगदाण्याची हे आहे, पेंड आहे
पेंड आहे.
ओके.
म्हणजे खली. हे शेणखत आहे.
हां.
हे माझं ऑर्गॅनिक कंपोस्ट किचन वेस्टपासून बनलेलं आहे.
अच्छा.
हे सरसोची खली आहे.
ओके.
हे कोकोपीट आहे, सँड आहे आणि हे राख आहे आणि हे बोन मिल आहे, हड्डीचा चुरा.
हां. हां, हां. Okay, okay.
आणि हे अंडेचं याच्यामध्ये मी चुना पण घालते, हळद पण असते आणि ट्रायकोडर्मा पण यूज करायचा, म्हणजे काही फंगस वगैरे नाही लागलं पाहिजे मातीला
व्हिरिडी.
हं, हं, हं.
त्याच्यासाठी.
हे
आणि नीमखली जर आपल्याजवळ नसेल तर आपण नीमचे पत्ते पण यूज करू शकतो. तर मी जास्तीत जास्त पत्ते माझ्याकडे असतात ते.
हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी यांचं आहे वाटते.
आणि हे कोकोपीटच्या ऐवजी आपण हे पण यूज करू शकतो.
संगीताताई, संगीताताईंचं आहे का हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी?
नाही, ते माहिती नाही गड्या. आणि हे एन्झाईम्स आहेत हे सगळ्या.
ओके.
थोडं दुरून घ्या,
नाही ते
दिसली पाहिजे.
हां.
हे सगळे एन्झाईम्स आहे. हे बनाना पील, लिंबूचं साल, केळीचे साल, कुठलेही संत्र्याची साल, मँगोचे फ्रूट्स, गरपासनं वगैरे हे बनवलेले असतात. तर हे याचं आपण थोडंसं जरी आपण झाडांना टाकलं ना तर त्याचं खूप व्हिटॅमिन आहे हे
टवटवीत पण.
ओके.
झाडांसाठी. तर हे बनवण्याची पद्धत कशी आहे, 1:3:10, म्हणजे 1 लिटर जर पाणी असेल तर त्याच्यामध्ये 30% हे टाकायचं मटेरियल, कुठलेही छिलके फ्रूट्सचे, कुठलेही फ्रूट्स तुम्ही गोडवाले फ्रूट्स घेऊ शकता, आंबट फ्रूट्स घेऊ शकता, किंवा तुम्हाला पेस्टिसाइड्स बनवायचं असेल कीटनाशक तर तुम्ही लसूण, मिरची, अद्रक याची पेस्ट बनवून ते पण घेऊ शकता.
हां. हां, हां.
आणि त्याच्यामध्ये 10% हे
ओके.
गूळ आणि त्याला खूप दिवसपर्यंत असं रोज थोडंसं 30 दिवसपर्यंत, 15 ते 20 दिवसपर्यंत असं झाकण थोडंसं ढिलं करायचं, म्हणजे याच्यामध्ये एअर बसत असते आणि एवढंच भरायचं, एवढी जागा एअरसाठी सोडायची असते.
हं. नको व्हायला. ओके.
तर ते रेडी झाल्यानंतर हे बघा, हे रेडी झालेलं आहे. असं असं गाळून घ्यायचं.
हां, हां.
आणि ओनियन, गार्लिक, लेमन हे पेस्टिसाइड्स आहे, हां, कीटनाशक म्हणून यूज करू शकतो आपण.
अच्छा.
आणि हे आंब्याचं पन्हं होतं माझ्याकडे, खराब झालं होतं थोडं, तर ते पण त्याचं पण मी म्हणजे खराब म्हणजे थोडंसं जुनं झालं होतं, तर मी त्याच्यामध्ये गूळ परत, त्याच्यात गूळ असतोच ऑलरेडी, तर परत मग त्याचं हे बनवलं मी.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां. हां. अच्छा.
हां
हे सगळे पेस्टिसाइड्स आहेत.
हां, हे सगळे पेस्ट नाही, हे टॉनिक पण आहे, टॉनिक आणि पेस्टिसाईड दोन्ही पण तुम्ही मातीमध्ये पण देऊ शकता, झाडांवर स्प्रे पण करू शकता.
टॉनिकसुद्धा. Okay, okay, okay. ओके.
तर ते झाडांवर स्प्रे केलं तर कीट वगैरे राहत नाही.
ओके.
आणि दोन अजून, हां, हे अजून हे बघा, हे पण झालं, अजून दिसत नाही आहे, तिकडे राहिली वाटते बॉटल. बरं ठीक आहे.
अंड्याच्या सालीचा कसा उपयोग करता?
हां, हे आहे, हे पण हे सोर फ्रूट्स
एक चिली गार्लिक दिसत आहे.
हा.
रेडी टू यूज, हे
अच्छा.
हम्म.
आंबट फ्रूट्सपासून बनवलेलं आहे.
हम्म.
Okay, okay.
हां, एन्झाईम्स काय म्हटलं, अंड्याचं हे आपण बारीक करायचं मिक्सरमधनं
अंड्याचा कसा उपयोग करता?
हं, हं.
आणि मग ते टोमॅटोला कॅल्शियमची गरज असते की नाही,
हा हा हा.
हां, हां, हां.
तर त्याच्या मुळाशी असं थोडंसं दूर, मुळीच्या दूर टाकायचं, तर ते त्याला कॅल्शियम मिळतं.
अच्छा, अच्छा. हां, अच्छा. ओके.
हां, लिंबूलाही चालतं, कॅल्शियम तर सगळ्या झाडांना पाहिजेच असते,
हे लिंबूला चालतं का? हं.
हम्म.
पण टोमॅटोला खूप गरज असते, त्याची कमजोर असते ना त्याच्या दांड्या, त्याच्यामुळे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. ओके. हां, हां.
कोकोपीट आहे.
हे कोकोपीट आहे, हे खत नाही आहे, झाडांना भुसभुशीत करण्यासाठी रेती, कोकोपीट,
हम्म. हा हा. म्हणजे
Okay, okay.
हां,
चिकन माती असेल तर कोकोपीट मिक्स करता येईल.
सँड मिक्स करायची चिकण मातीमध्ये,
अच्छा.
Okay.
कारण
यावर लिहिलेले ही जे नावं आहेत ही नेमकी काय आहे?
हां, ते डेट टाकलेली आहे.
हां.
त्या डेटपासनं 3 महिन्यानंतर ते मॅच्युअर्ड होतं, म्हणजे झालेलं असतं ते रेडी.
हे झालं आहे का?
रेडी झालेलं असतं. नाही, 3 महिने झाले की मग रेडी.
ओके.
मग त्याला गाळायचं आणि तसं बॉटलमध्ये मी जसं भरलं आहे ना ते तसं भरायचं.
हां. हो हो.
अच्छा, म्हणजे यात तुम्ही ते तयार करता.
तयार. हां,
ओके.
ते इथेच खाली.
हो, चालेल. हा कंपोज एरिया ना?
हा कंपोस्टचा एरिया आहे पूर्ण.
ओके. हां हां.
हे पूर्ण माझं रेडी झालेलं खत आहे.
ओके.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. आणि हे घरी काही तुम्हाला वास येतं इथे?
हे सर्व घरी करता? नाही नाही, कसलाच नाही.
लोक म्हणतात की कंपोस्टिंगमध्ये वास येतं. वास का येतं की ते तुम्ही उघडं ठेवलं, जे तुम्ही ओलं खत टाकता, जे आपलं किचन वेस्ट आपण टाकतो, त्याला उघडं नाही ठेवायचं.
हां. हां. हं, हं.
त्याच्यावर एक तर माती भुरकवायची, शेणखत भुरकवायचं किंवा मग कोरडे पानं असं कशाने तरी झाकायचं, त्याचा कोकोपीट टाकायचं.
ओके. अच्छा.
काही तुमच्याकडे नसेल तर पुठ्ठे असतात, पुठ्ठ्याचेच तुकडे टाकून द्यायचे.
हां हां.
पण ओलं आणि ड्राय, ओलं आणि ड्राय, ओलं सुकं ओलं सुकं असं जर टाकलं तर बिलकुल त्याचा वास येत नाही आणि कंपोस्ट आरामात तयार होतं.
अच्छा अच्छा. हां. हो ना, अगदी विकत मिळतं तसंच सुंदर तयार झालं आहे ना.
हे एक मिनटं मी दाखवतेच तुम्हाला. हा, हे बघा,
हो.
विकतच्या सारखं आहे, पूर्ण माती.
मग यात गांडूळ तुम्ही आणून टाकता की काय काही गरज ना?
नाही, गांडूळ नाही, हे गांडूळ खत दुसरीकडे आहे, मी दाखवेल तुम्हाला.
Okay okay.
हे बघा, हे किडे आहेत की नाही, हे हे आणि अजून दुसरे किडे असतात, म्हणजे जे की मी याच्यात दाखवते तुम्हाला, हे याच्यात असतात, दाखवते.
हां हां हां. हं, हं.
हे बघा, हे किडे, हे किडे जे आहे ते खत बनवतात.
ओ. हां हां.
हे सगळं माझं कच्चं खत आहे आणि हे झालेलं आहे.
ओके.
हे आता याला थोडंसं एक वेळा हात गाळून घेतलं की होऊन झालं, गेलं मग.
हो हो हो. ओके.
हे बघा, पूर्ण असं हे सगळं माझं रेडी खत आहे आणि हे शेणखत आहे. मग मी त्याच्यावर थोडंसं एक एक मुठ्ठी अशी भुरकवत असते शेणखत.
हं, हं, हं. भुरकवून देतो.
हे बघा, याच्यावर सगळ्या याच्यावर मी टाकलेलं आहे.
हं, हं.
कुठे माशी दिसतंय, कुठे वास दिसतंय, काहीच नाही.
नाही, कसलंच.
आणि हे इथे मी लिक्विड फर्टिलायझर्स गोळा केलेले
ओके.
कंपोस्ट आहे हे.
ओके.
याच्यामध्ये हे बघा, आपल्याला दिसतील हे इथे, हे बघा, हे बघा, हे हे गांडूळ खत, अर्थवॉर्म, हे हे है ना,
हं, हं. अर्थवर्म. ओके, हे अर्थवर्म आहे. हो, दिसतात आहे, हां. हां.
ते आता हे रेडीच होत आलेलं आहे. वरतून मी असं पाला इथे ह्याच्यावर टाकलेला आहे.
ओके.
हे काढल्यानंतर ते रेडीच, त्याला असं कव्हर करून ठेवावं लागतं.
हं.